तर मंडळी, मी चाललोय आता गणपतीपुळ्यात. गणपतीपुळ्यात जाण्यामागचं कारण म्हणजे आज आहे GPLचा शेवटचा दिवस. तर नमस्कार, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 5 फेब्रुवारीला गणपतीपुळे प्रीमियरला सुरुवात झाली. त्या पहिल्या दिवसाची सुरुवात कशी झाली हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. पण आजचा शेवटचा दिवस फायनल दिवस असणार आहे आणि या स्पर्धेचा विचार केला तर पंचक्रोशीतली अतिशय सुंदर अशी स्पर्धा म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. रत्नागिरी तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील अनेक संघ, मुंबईपासून अनेक खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी सहभागी होतात. आणि मित्रांनो, 4 दिवसामध्ये साखळी पद्धतीचे सामने खेळवले गेले आणि आजचा शेवटचा दिवस. पहिल्या दिवसामध्ये वरदान स्पोर्ट्स, त्यानंतर दुसऱ्या दिवशी श्रीदेव सोळजाई देवरुख, त्यानंतर तिसऱ्या दिवशी जयभैरी श्रीनगर आणि कालच्या चौथ्या दिवशी मोरया गणपतीपुळे या 4 संघांनी अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे. तर आज असणाऱ्या अंतिम सामने 2 सेमीफायनल, त्यानंतर होईल तिसऱ्या चौथ्या क्रमांकासाठी एक सामना असेल आणि मग फायनल असेल. तर या फायनलमध्ये कोणते संघ प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरतील हा सगळा शेवटच्या दिवसातला जो थरार आहे तो तुम्हाला या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठीच आता निघाले, वाजले 7:15, तर लवकर जाणं आपल्याला गरजेचं आहे. तर चला मंडळी, निघूया आणि थेट पोचूया आपल्या गणपतीपुळ्यात. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय आता गणपतीपुळ्यात. समोर बघताय GPLचं मैदान, आकर्षक अशी विद्युत रोषणाई आणि आता आपण चाललो मैदानाच्या दिशेने. चला. आणि मित्रांनो, आज ही स्पर्धा लाईव्ह स्वरूपात देखील पाहायला मिळणार आहे आणि खरोखर नियोजन आयोजनामध्ये अंतिम दिवसाकडे आलेली ही स्पर्धा थोड्याच वेळात इथे थेट प्रक्षेपण लाईव्ह स्वरूपात देखील पाहायला भेटेल. तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, इकडे एक कॅमेरा लावलेला आहे समोर आणि तिकडे पेंडॉल आहे आणि इकडे पण एक समोर कॅमेरा असणार आहे. हा बघा, हा इकडे पण कॅमेरा आहे दुसरा.
म्हणजे दोन्ही साईडून व्यवस्थित चित्रीकरण केलं जाणार आहे आणि ती स्पर्धा तुम्हाला लाईव्ह स्वरूपात बघायला भेटणार आहे. आता आपण आतमध्ये जातोय. तर मित्र हो, आपण पोहोचलोय GPLच्या मैदानावरती. 4 दिवस पाहिलं तर अतिशय सुंदर स्पर्धा या मैदानावरती खेळवली गेली आणि कालचा जो चौथा दिवस होता त्या चौथ्या दिवसामध्ये एक छोट्या मुलाने, 16 वर्षाखालील मुलाने सुंदर गोलंदाजी केली, 3 विकेट सलग घेतल्या. मयूर आगरे त्याचं नाव, अतिशय सुंदर गोलंदाजी आणि मित्रांनो त्याचा या ठिकाणी सन्मान देखील केला गेला. खरोखर चांगली अशी षटक त्याच्या माध्यमातून हाताळलं गेलं आणि आजचा शेवटचा दिवस आणि इकडे शेवटच्या दिवसातील सामने सुरू होणार आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही की लाईव्ह स्वरूपात देखील स्पर्धा ही दाखवली जाणार आहे. नमस्कार दादा.
हा नमस्कार.
नमस्कार. हे बघा, काय नाव आपलं?
सौरभ मयेकर.
नाही, ह्याचं नाव काय?
चॅनलचं नाव आहे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह.
रत्नागिरी स्पोर्ट्स यांच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह स्वरूपात तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आणि तुम्हाला जर दाखवलं तर त्यांनी 2 कॅमेरे दोन साईडला लावलेले आहेत, म्हणजे संपूर्ण मैदान कसं कव्हर करता येईल या दृष्टिकोनातून हे सगळं त्यांचं नियोजन आहे. आणि हे मित्रांनो श्रेय द्यायचं झालं तर आमचा पिंटू गावणकर याच्या माध्यमातून गेली 5 वर्ष ही स्पर्धा गणपतीपुळ्यामध्ये आयोजित केली जाते आणि या गणपतीपुळ्याचं नाव, चंडिका मित्रमंडळ मानेवाडीचं नाव जगभरात करण्याचं काम जे केलं आहे ते पिंटू गावणकर. आणि थोड्याच वेळात इकडे सुरू होईल आणि इकडे बघताय कॅमेरामॅन तयार आहेत की स्पर्धा कधी चालू होते. त्यानंतर समोर एक कॅमेरामॅन आहे आणि लाईव्ह स्वरूपात देखील लिंक अपलोड झाली असेल. अनेक प्रेक्षक या स्पर्धेची वाट बघत असेल की कधी एकदा ही स्पर्धा चालू होते. आणि इथे जे खेळणारे जे संघ आहेत 4, त्या संघांचे जे समर्थक असतील ते सुद्धा बाहेरगावाहून या स्पर्धेशी जोडले जातील. आणि अशा पद्धतीने ही आजचा हा अंतिम दिवसाचा थरार मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, कोण जिंकेल, कोण हरेल, कोण इथून ट्रॉफी घेऊन जाईल, ही सगळी मजा आजच्या व्हिडिओतून नक्की बघा.
ढोल ताशांचा गजरा चारी संघांचा इथे लाईनअप होताना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान इथे चारी संघांची एंट्री होताना पाहायला मिळते. ढोल ताशांच्या पथकात फटाक्यांच्या रोषणाईमध्ये इथे चारी संघांची एंट्री होताना आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच तरी एक दर्जेदार आयोजन आणि नियोजन असलेली स्पर्धा पाचव्या पर्वामध्ये आपण आहोत आणि पाचव्या पर्वाचा अंतिम दिवस आपल्याला.
पाहायला मिळतोय. चारी संघ इथे लाईनअप करत असताना ढोल ताशा पथकांचा गजराट पाहायला मिळतात आपल्याला. त्याचबरोबर श्री सोळजाई देवरुख असे चार सेमीफायनलिस्ट संघ आपल्याला पाहायला मिळतात. या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस आणि अंतिम दिवसाला आपल्याला थोड्याच वेळात समजेल या चषकावरती कोणता संघ आपलं नाव कोरवेल. गजवक्र ढोलताशा पथक मानेवाडी यांच्या माध्यमातून इथे वादन साजरा केला जातोय. केदारवाडी. पहिला सेमीफायनल सामन्याची नाणेफेक इथे होत असताना अशोक माने यांच्या हस्ते ते नाणेफेक होते. पाहूया पाहूया इथे नाणेफेक होत असताना नाणेफेकीचा कौल जातोय तो टेल जय भैरी श्रीनगर संघाच्या बाजूने नाणेफेकीचा कौल जातोय. सोहम भाटकर नक्कीच तरी मागच्या वर्षी सुद्धा चांगलं प्रदर्शन इथे केलं होतं ते सोहम भाटकर यांनी. पुन्हा एकदा पाचव्या पर्वामध्ये खेळतोय. आपण नाणेफेक जिंकला, सर्वप्रथम आपला निर्णय काय असेल? सामना 5 षटकांचा असेल, सेमीफायनल सामना आहे.
आम्ही क्षेत्ररक्षण करू.
समोरच्या संघाचा विचार केलास तर सोळजाई देवरुख नक्कीच तरी त्या खेळाडूंचा खेळ सुद्धा तुला माहित असेल, कशा प्रकारे त्यांना रोखलं जाईल?
आम्ही चांगला प्रयत्न करू, कमीत कमी रोखणार.
धन्यवाद. त्याचबरोबर तुला स्पर्धा कशी वाटली? मागची 2 पर्व तू ही स्पर्धा खेळतोय. रत्नागिरीचा विचार केला तर मोठमोठ्या स्पर्धा तू खेळत असतोस, त्याचबरोबर गणपती मधली GPL तुला कशी वाटली? स्पर्धेच्या आयोजना नियोजनाविषयी काय बोलशील?
काही प्रश्नच नाही, एक नंबर टुर्नामेंट.
धन्यवाद. नक्कीच तरी एक चांगलं मत इथे सोहम भाटकरने मानलं. मनीष 2 मिनिटं, कारण गेल्या वर्षीचा फायनलिस्ट होताच, नवलाई नांदेश्वर संघाकडून खेळताना विजेतेपद पटकावलं होतं. यावर्षी सोळजाई देवरुख या संघाकडून खेळतोय. सेमीफायनलचा सामना खेळायचा आहे. प्रथम फलंदाजी करायची आहे. या पहिल्या सेमीफायनल सामन्यामध्ये किती धावा जमा कराल 5 षटकामध्ये?
जेमतेम 3 ओव्हर प्रत्येक ओव्हरला मारायचा त्यांना आम्ही टार्गेट ठेवू, असं आमचं टार्गेट राहील. म्हणजे एक 60 ते 70 या धावांपर्यंत आम्ही मजल मारण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच तरी. आणि ही स्पर्धा तुला कशी वाटली? कारण मागची 2, 3 ते 4 पर्व तू ही स्पर्धा खेळण्यासाठी येतोय. मागची 3 पर्व एका वेगळ्या ग्राउंडवरती होती, त्यानंतर गेल्या वर्षीचा आणि हे पर्व एका वेगळ्या ग्राउंडवरती पाहायला मिळतं. या स्पर्धेच्या नियोजनाविषयी काय बोलशील?
कायमस्वरूपी 3 वर्ष मी खेळतोय, पुढेही खेळेन, पण ह्या टुर्नामेंटचं एक वैशिष्ट्य आहे की अरेंजमेंट आणि नियोजन एक नंबर असतं.
धन्यवाद. खरंच एक हॅलो, धन्यवाद. एक नक्की 5 षटकांचा सामना आहे. पहिली सेमीफायनलची लढत इथे आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला जय भैरी श्रीनगर तर दुसऱ्या बाजूला श्री सोळजाई देवी देवरुख.
माईक असा पकड.
हॅलो, पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत करतो. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू टाकण्याचा मान मिळतोय ते सेमीफायनल सामन्यामध्ये तो सोहम भाटकर. राईट अँड राऊंड विकेट. पहिला चेंडू असेल श्रेयससाठी. पहिला चेंडू, you miss, I will definitely hit. Furniture destroyed. झिरोचा चष्मा घालून तंबूच्या आश्रयाला इथे श्रेयस पाहायला मिळतो. पाहूया नाणेफेकीचा कौल कोणत्या संघाच्या बाजूने जातो आणि इथे वरदान स्पोर्ट्स संघाचा कर्णधार नाणेफेक जिंकले आहे. प्रथमतः आपला निर्णय काय असेल? 5 षटकांचा सामना आहे. त्याचबरोबर गोलंदाजी करत असताना किती धावामध्ये समोरच्या संघाला रोखलं जाईल पाहूया. त्याचबरोबर मी विचारेन, ही स्पर्धा तुला कशी वाटली? स्पर्धेचं आयोजन नियोजन कसं वाटलं? मग पहिल्या दिवशी तू खेळायला आला होता, त्यानंतर आज शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसामध्ये जसा जल्लोष होता तसा नक्कीच तरी आज सुद्धा पाहायला मिळेल. राज, प्रथमतः फलंदाजी करायची आहे. किती धावांचा डोंगर उभा केला जाईल इथे?
जास्तीत जास्त आम्हाला 70 धावा करण्याचा प्रयत्न असेल, तेवढं आम्ही आव्हान देऊ.
नक्कीच तरी पाहूया या आयोजनाविषयी काय बोलशील? हे पाचवं पर्व आहे, नक्कीच तरी एक चांगलं आयोजन चंडिका मित्रमंडळ मानेवाडीच्या माध्यमातून पाहायला मिळतं.
हे पाचवं वर्ष आणि पाचही वर्ष मी बोलतोच आहे.
मैदानामध्ये हजर होताना दिसतंय दोन्ही संघ. हॅलो, दोन्ही संघाचा विचार केला तर दुसरी फायनल खेळताना दिसेल ते जयभैरी श्रीनगर संघ. त्यानंतर या प्रथमच या स्पर्धेमध्ये फायनल मध्ये धडक मारली गेली ती राज देवरुखकर यांचा संघ मोरया गणपतीपुळे. पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये संघ दिला गेला आणि त्यानंतर मात्र इथे संघाने या फायनल मध्ये प्रवेश मारला गेला. राज देवरुखकर यांचा संघ मोरया गणपतीपुळे. दोन्ही संघांचं इथे आगमन होताना दिसतंय. जय भैरी श्रीनगर वर्सेस मोरया गणपतीपुळे. दोन्ही संघांचं इथे आगमन होताना दिसतंय. पंचांच्या मार्फत इथे राऊंडिंग केलं जातंय दोन्ही संघादरम्यान. लाईन.
मध्ये येताना दिसते दोन्ही संघ. इथे मात्र मैदानाला सलामी दिली जाते. दोन्ही संघांकडून फटाक्यांची आतषबाजी केली जाते. मैदानाचा विचार केला तर चांगली स्पर्धा इथे संपन्न करत असताना लाईन अप करून घ्यायचंय दोन्ही संघाने. त्यानंतर मान्यवरांनी इथे खाली यायचंय, ओळख परेड केली जाईल. मान्यवर अमितदादा गणवटकर, त्यानंतर प्रतीक दादा देसाई. गेट थोडा रिकामा करायचा, प्रेक्षकांनी गेट थोडा रिकामा करायचा, मान्यवरांसाठी जागा द्यायचे.
करतोय म्हणजे नक्कीच तरी GPL ही त्याच्या नावावर आहे, म्हणूनच राजने तो खेळाडू संघात घेतला असताना दरम्यान इथे ओळख परेड होत असताना दोन्ही संघांची मोरया गणपती संघाच्या खेळाडूंची ओळख परेड होत असताना इथे मान्यवरांच्या हस्ते ते ओळख परेड होत आहे. दोन्ही संघ अरुणजी माने, त्यानंतर रोहित मयेकर, प्रतीक देसाई, अमित गणवटकर, परेश कुबडे, बंटी मोरे, पत्रकार वैभव पवार, त्यानंतर अमरनाथ माने, विश्वनाथ पाटील, अशोकजी माने, अमरजीत यद्रे या सर्व मान्यवरांच्या हस्ते इथे ओळख परेड होत असताना इथे पाहायला मिळते आपल्याला एक दिमागदार आयोजन गणपती प्रीमियर लीग. त्या जयमयुरी श्रीवर्धन संघाची इथे ओळख परेड होते. सर्वात मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आपल्या बरोबर इथे मान्यवर आहेत, प्रतीक देसाई आहेत. सर, आपल्याला ही स्पर्धा कशी वाटली? या स्पर्धेचं आयोजन नियोजन बघता तुम्हाला काय वाटतं? या स्पर्धेविषयी दोन शब्द नक्कीच तरी सर्व प्रेक्षकांना आपलं मनोगत ऐकायला आवडेल.
नमस्कार. चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित आपली भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा. पहिली गोष्ट, मी इथे उपस्थित सर्व आपले मान्यवर, आमचे सर्व मित्र, तुमचे सर्वांचे मी आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, आमचा सत्कार केलात, त्याबद्दल प्रथमतः तुमचे सर्वांचे आभार. आणि मॅचबद्दल आणि मंडळाबद्दल बोलायचं म्हणजे दरवर्षी मी इथे येतोय आणि दरवर्षी हा माहोल मी बघतोय. म्हणजे जर का मॅच भरवायची असेल आणि जर का आम्हाला मॅच बघायला यायची असेल तर फक्त आणि फक्त गणपतीपुळेच. कारण असं आयोजन आणि असं पूर्णपणे तुमच्या सर्वांचं जे एकत्रितपणे जे संघटन आहे हे आपल्याला कमी इकडे आपल्या एरियात खूप कमी बघायला मिळतं. ते सगळं पूर्णपणे या गणपतीपुळे मानेवाडीमध्ये तुम्ही तुमचं कायमस्वरूपी असे तुम्ही एकत्रित आणि संघटितच राहावं अशी मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपले पिंटू गावणकर आणि आपले नरेंद्र मोरे आणि त्यांची सर्व टीम या हे दरवर्षी मला एक महिना आधी तरी आमच्याकडे मॅच भरवली जाते हे सांगतातच आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे अगदी ते एक राहील आणि करत राहील हीच. आणि तुमच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि दोन्ही टीम तू आणि दोन्ही स्पर्धक तुम्हा सर्वांना खेळाडूंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शेवटच्या सामन्यासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित दोन्ही संघाने आपण सर्वच क्रीडाप्रेमी, माझा विजय नक्की करूया आपण, पण तो वेगळ्या ग्राउंडवर करूया, कारण आता ते दोन संघ खेळायला एकमेकासमोर येत आहेत. पण निश्चित स्वरूपाने तुमचा पाठिंबा जर राहिला तर नक्कीच तो पण विजय आपण कुठेतरी मिळवू. पण आता जे पिंटू शेटने जे काय इथे नियोजन केलंय आणि त्या प्रयत्नांना त्यांना 100% यश हे गणपतीपुळ्याच्या आपल्या देवाच्या आशीर्वादाने त्यांना मिळत असतं. आपला देवाचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी असा आहेच, पण आपण ही नियोजन करत असताना आता जसं सांगितलं की ठाण्यापासून अगदी तळकोकणापर्यंत सर्व खेळाडू या ठिकाणी खेळायला येत असतात. असेच मोठे खेळाडू आपल्या ठिकाणी खेळायला येऊन आपले देखील 4 खेळाडू तयार व्हावेत अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते आणि ती आपण पूर्ण करत असतात. त्यासाठी आपणा सर्वांनाच शुभेच्छा देतो. आपणा सर्वांचं हे नियोजन बघता एक अशी मोठी स्पर्धा ज्या वेळेला होत असते तेव्हा तालुक्याला नव्हे तर जिल्ह्याला आपली ओळख ही आपण चांगल्या प्रकारे देत असता. आज आपली ओळख जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या तळकोकणात झालेली आहे. त्याच्यामुळे आपली ओळख ही अशीच राहिली पाहिजे आणि आपला जो हा सगळा माहोल आहे हा कायम उंच.
टॉस जातोय तो जयभेरी जयभेरी संघ कृपया जितूदादा राजवाडकर.
उर्फा निकू याला मिळतोय. दरम्यान पुन्हा एकदा सर्व खेळाडू, प्रेक्षक आणि मान्यवरांचं मी हार्दिक असं स्वागत करतो. पहिला चेंडू, अंतिम सामन्यातील पहिला चेंडू, त्याच्यावरती आलेल्या 2 धावा पाहायला मिळत आहेत. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येला श्री गणेश होतो इथे.
Thank you Hrithik. चला कॅमेऱ्यापासून विनंती करेन क्रीडा रसिक थोडस दूरवरून व्हा, कारण जो कॅमेरा आहे त्याचा एक बांबू तुटला गेला, याची आपण दक्षता घ्या. येस, जे नाही आहेत त्यांनी काहीच करू नका, जे आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. पुढे एकदा जाऊया. आवाज घुमणार, मैदान पुरणार, क्रिकेटचा हात सरार. पुढे एकदा यावी झाला असेल सज्ज, गोलंदाजी मार करून नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका, गेंद जाएगी, जाएगी, out of the bar.
नक्कीच तरी पहिल्या चेंडूवरती 2 धावा, त्यानंतर आलेला चौकार पाहायला मिळतोय. नक्कीच तरी मी म्हणेन तर प्रत्येक धावेनंतर इथे जल्लोष करेल तो मोरया गणपती संघ, परंतु प्रत्येक निर्धाव चेंडूनंतर जल्लोष करेल तो जय भैरी श्रीनगर समर्थक. प्रेक्षकांना एक रोमांचक लढत नक्की पाहायला मिळेल अंतिम सामन्यामध्ये. पुढचा चेंडू इथे सन्मान दिला, पाहूया. चांगल्या चेंडूचा सन्मान करणं हेच तर क्रिकेट आहे. खराब चेंडूवरती फटके मारणं आणि चांगल्या चेंडूचा सन्मान दिला इथे तो निक्कूने, निखिल सुरे.
तुरस जरूर तो तुरस नंतरचा चेंडू पुढे एकदा पाठवला गेला. शानदार गांधार गणपती प्रीमियर लीग मधला दणदणीत चौकार. हा चौकार नाहीये, हे तर तिरस्कार असतील. हे तिरस्कार यावेळी रोहित रोकेल का? पहिलं षटक हे पॉवर प्लेचा आहे. या पॉवर प्लेच्या षटकामागे जरूर कमबॅक करावं लागेल. समीकरण यावेळी बघू शकता, एक चेंडू तुझा तर दुसरा समीकरण.
पहिला चेंडू इथे आलेला, निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय.
कार्यकर्ता सांभाळणारे मनसेचे अभिषेक गावणकर.
आता मात्र इथे चौकार पाहायला मिळतोय.
हीच वेळ आणि हाच क्षण या क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ म्हणून ओळखला जातो. मॅच अजून संपला नाहीये, सामन्यामध्ये कलाटी आणावी लागेल. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडू पाठवला गेला बडलांच्या बाहेर. 4 धावेसाठी GPL चा चौकार. इथून प्रेक्षक वर्गांमध्ये सामना कुठेतरी चाललाय. मोरया संघाच्या बाजूने जल्लोष जल्लोष केला जाईल. यावेळी काय घडलंय? तो फटका करतो गुल, दांडी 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 गुल. नंतर त्या चेंडूवरती बॅक फूट पण 4 धावा, एक चेंडू आणि जिंकण्यासाठी धावेंची आता गरज राहिली असेल 15. जल्लोष जल्लोष केला जाईल.
विजय साजरा करता येते मोरया गणपती संघ. नक्कीच तरी राज देवरुखकर अभिनंदन असेल सर्व मोरया गणपती समर्थक अभिनंदन. नक्कीच तरी जल्लोष कालच्या प्रमाणे आज सुद्धा पाहायला मिळाला.
देवी सोळजाई चारही संघाच्या संघनायकाने आपले संघ घेऊन मैदानामध्ये संघाचा मानस लाकडे आपला सन्मान स्वीकारायचा आहे. फायनल सामन्याचा सामनावीर सरोज पवार यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. फायनल सामन्याचा सामनावीर मंचावरून द्यायचा आहे. या स्पर्धेचा फलंदाज कोण असेल?
मानस मानस.
या स्पर्धेचा फलंदाज कोण असेल? तुमच्याकडून आवाज येऊ दे.
मानस लाकडे, मानस लाकडे.
आणि या स्पर्धेचा फलंदाज ठरतोय फिरोज सिंदगी जयभैरी संघाचा. हे चषक दिले गेले कैलासवासी सो तेजस्विनी चंद्रकांत कुबडे आई, त्यानंतर कैलासवासी श्री चंद्रकांत शांताराम कुबडे वडील यांच्या स्मरणार्थ श्री आपले परेशदादा कुबडे यांच्याकडून मालवणी पार्क निवास लॉजिंग श्री क्षेत्र गणपतीपुळे यांच्याकडून हे फलंदाजाचं उत्कृष्ट असं चषक देण्यात आलंय. परेशदादा विनंती करेन तुमच्याकडून हे फलंदाजाचं चषक द्यायचंय, इथे जायचंय परेश दादा. स्पर्धेचा फलंदाज ठरतोय तो उत्कृष्ट फलंदाज फिरोज सिंदगी. गेल्या वर्षीचा विचार केला तर मालिका वीराचा किताब पटकावला होता, या वर्षी मात्र कुठेतरी निराशा घेऊन जाताना दिसतोय. या स्पर्धेतील अर्धशतक आपल्या नावावरती केलं होतं, तो फलंदाज ठरतोय फिरोज सिंदगी.
मित्रांनो, कोण असेल ज्याने आपली पूर्ण छाप पडली, एक निर्धाव षटक टाकलं आणि आपल्या संघाला फायनल मध्ये आणून सोडलं, तो गोलंदाज ठरतोय तो अक्षय गुरव उर्फ पांड्या, मॅन फॉर दिवा. याला विनंती करतो, अक्षय गुरव याला विनंती करतो की त्यांनी आपली गोलंदाजीची ट्रॉफी स्वीकारायची आहे. प्रतीकजी देसाई यांच्या हस्ते. तो संकेत राजवाडकर उर्फ गोंडिया, नक्कीच त्याचं येथे कुठेतरी एक चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. आप्पाजी माने यांना विनंती करतो की क्षेत्ररक्षक म्हणून ट्रॉफी प्रदान करायची आहे. स्वतःच खरोखरच दुखापतग्रस्त असणारा हा माझा मित्र आणि त्याने अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण केलंय आणि आपल्या संघाला खूप असे चौकार धावा वाचवल्या आणि विजयीचा जवळ नेऊन ठेवला तो हा अनिलजी माने यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी प्रदान करायचे मानस लाकडे यांना. सुंदर गोलंदाजी आणि फलंदाजीचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळालं मानस लाकडे यांच्या.
बाबारामजी माने आणि मंडळी सर्वांना विनंती करतो की त्यांनी मालिका वीराचा प्रदान करायचंय. वैभव पवार आणि बाबारामजी माने यांच्या शुभ हस्ते मानस लागले या पूर्ण स्पर्धेचा मालिका वीर ठरायला मिळतोय. शुभ हस्ते ही ट्रॉफी प्रदान करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे सर्व मान्यवर सोळजाई श्रीदेवी सोळजाई हा संघ, देवरुख हा संघ.
मंडळाला उपलब्ध करून दिले ती कुमारी मुक्ता अमित गणवटकर तसेच श्री अमित दादा गणवटकर यांच्याकडून ही ट्रॉफी दिली गेली. महेश चव्हाण, राज देवरुकर इथे यायचं. उपविजेता संघ ठरतोय तो जय भैरी श्रीनगर. चव्हाण रोख रक्कम आणि मोरया गणपतीपुळे. सर्व खेळाडूंनी यायचंय आणि आपल्या चषक आणि रोख रक्कम स्वीकारायचे. रोख रक्कम दिली गेले. प्रतीक दादा तसेच मित्र परिवार यांच्याकडून रोख रक्कम. सर्व मित्र परिवार तसेच चव्हाण काका यांचं देखील इथे चांगलं सहकार्य लागतं आपल्या या ट्रॉफीला. सुरत काका पाचव्या पर्वामध्ये देखील इथे आपल्याला चांगलं सहकार्य केलं गेलंय. विजेता चषकावरती मानकरी ठरतोय तो मोरया गणपतीपुळे.
एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिहू मॅटर क्लोज.
तर मित्रांनो, काल आपण GPLची फायनल बघायला गेलो होतो. 5 फेब्रुवारीला या स्पर्धेला शुभारंभ झाला आणि 9 तारखेला समारोप. अतिशय सुंदर नियोजनात आयोजनात अंतिम दिवसाकडे ही स्पर्धा आली आणि अंतिम विजेता ठरला तो मोरया गणपतीपुळे आणि उपविजेता ठरला तो जयभैरी श्रीनगर हा संघ. त्यानंतर तृतीय चतुर्थ क्रमांक सोळजाई देवरुख आणि वरदान स्पोर्ट. तर मित्रांनो, अतिशय मोठी स्पर्धा ही अशा गणपतीपुळ्यामध्ये चंडिका मित्रमंडळ मानेवाडी यांच्या वतीनं आयोजित केली जाते आणि या स्पर्धेसाठी 1 ते 2 महिना आधी खूप अशी मेहनत घेतली जाते. पिंटू गावणकर आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा पार पडत असते. पाचवं वर्ष तर यावर्षी अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेलं आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आवडला तर लाईक करा, शेअर करा. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.